नमस्कार मंडळी, रामनवमी झाली आणि या रामनवमीचं एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की यावेळेस देशभरात अनेक ठिकाणी शोभायात्रा निघाल्या, पण या शोभायात्रांवर मुस्लिमांकडून होणारी दगडफेक अशा घटना यावेळेस खूप कमी घडल्या. एक दोन घटना सोडल्या तर देशभरात सर्वत्र या शोभायात्रा शांततेत पार पडल्या. त्यातही पश्चिम बंगालमध्ये फार मोठी शोभायात्रा निघाली आणि या शोभायात्रेला प्रचंड मोठ्या प्रमाणात हिंदू त्यात सहभागी झाला होता. इतकी मोठी ही शोभायात्रा होती. अर्थात म्हटलं गेलं की हिंदी चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती जे भाजपचे देखील नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ही शोभायात्रा काढण्यात आली होती आणि ही शोभायात्रा निघू नये म्हणून पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी खूप मेहनत घेतली, शक्य ते सगळे प्रयत्न केले, पण तरीही ही शोभायात्रा निघाली. ही शोभायात्रा, तिचं स्वरूप, तिची तिची भव्यता बघून अगदी ममता बॅनर्जी देखील हादरलेल्या आहेत. ममता बॅनर्जी यांना आता हे उमजू लागलेलं आहे की भाजपचं पुढचं लक्ष हे पश्चिम बंगाल आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी मुस्लिमांचं इतकं अनुनयन केलं की आज पश्चिम बंगालची परिस्थिती अशी आहे की तिथे हिंदूंना जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यातही जो बांगलादेश सीमेचा भाग आहे तिकडच्या राज्यांमध्ये बांगलादेशातून आलेले मुस्लिम आणि तिकडचे कट्टरपंथीय मुस्लिम यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. अनेक त्या राज्यातून अनेक हिंदू कुटुंब ही विस्थापित झालेली आहेत आणि हे सगळं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या आशीर्वादाखाली होत आहे. याच मिथुनदांनी सांगितलं होतं की पश्चिम बंगालमध्ये हिंदूंना जगणं कठीण झालेलं आहे. अशा वेळेस कोणीतरी पुढाकार घेणं गरजेचं होतं जो हिंदूंचं नेतृत्व करेल, कारण हिंदू तिकडचा घाबरलेला आहे, दहशतीखाली आहे. अशा वेळेस कोणीतरी नेतृत्व करणं गरजेचं होतं आणि ते नेतृत्व मिथुनदांनी केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात तिकडचा हिंदू एकत्र आला.
त्याला काहीतरी कारण हवं होतं आपली एकजुटता दाखवण्यासाठी, ते कारण रामनवमीची शोभायात्रा मिळाली. आणि त्या एकजुटीमुळे आता खऱ्या अर्थाने ममता बॅनर्जी यांच्या मनमानी कारभाराला चाप बसणार आहे. मंडळी, याच ममता बॅनर्जी लंडनला गेल्या होत्या, तिथेही हिंदूंनी त्यांच्या सभेमध्ये गोंधळ घातला आणि हिंदूंवर का अन्याय अत्याचार करताय असा जाब त्यांना विचारला. इतक्या मोठ्या प्रमाणात ममता बॅनर्जी यांच्या विरोधात पश्चिम बंगालच्या हिंदूंचं जनमत गेलेलं आहे आणि हे ममता बॅनर्जी यांना कळतंय आणि त्यामुळे ममता बॅनर्जी सैरभैर झालेल्या. त्यांना वक्फ बोर्ड वगैरे किंवा राष्ट्र पातळीवरचे जे जे काही मुद्दे आहेत त्याच्याशी कर्तव्य राहिलेलं नाहीये. त्यांना केवळ कर्तव्य आहे पश्चिम बंगालशी. कारण ममता बॅनर्जी यांना हे कळतं की एकदा पश्चिम बंगाल आपल्या हातातून निघून गेला तर आपण राष्ट्रीय राजकारणात देखील नो मोर होणार आहोत आणि त्यामुळे ममता बॅनर्जी या सैरभैर झालेल्या आहेत. मंडळी, आपण सगळ्यांनी बघितलं की हरियाणाची निवडणूक असेल, महाराष्ट्रातली असेल, दिल्लीतली असेल, उत्तराखंडातली असेल, या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप यांनी एकत्रित काम केलं, त्या त्या राज्यातल्या हिंदूंना जागृत केलं आणि आज परिणाम त्याचे स्पष्ट दिसत आहेत. तसंच काम आता पश्चिम बंगालमध्ये सुरू झालेलं आहे आणि हे सुरू झालेलं काम हे ममता बॅनर्जी यांना कळतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये पश्चिम बंगालमध्ये भाजपला यश मिळालं नाही, त्याचं कारण ममता बॅनर्जी यांची दडपशाही होती. आता मात्र ते त्या सगळ्या चुका दूर करायच्या, हिंदूंना एकट एकवटायचं हे भाजप आणि संघाने निश्चित केलंय. मंडळी, वक्फ बोर्ड चर्चेच्या दरम्यान लोकसभेमध्ये अमित शाह एका खासदारांनी काही प्रश्न विचारले, त्याला उत्तर देत होते, किंवा मला वाटतं खासदारांनी काहीतरी डिस्टर्बन्स आणला तेव्हा उत्तर देत होते. ते म्हणाले, अमित शाह म्हणाले की पश्चिम बंगाल तुम्हाला जर नडायचंच असेल तर इकडे नाही, हा तो आखाडा नाहीये, तिकडे नडा, मी तिकडे येतोय.
हा इशारा होता मित्रांनो, हा इशारा होता. आणि त्याचे दृश्य परिणाम म्हणजेच रामनवमीला निघालेली प्रचंड मोठी शोभायात्रा आहे. आणि त्यामुळेच ममता बॅनर्जी यांच्यावर आज हे राम म्हणायची परिस्थिती आलेली आहे, परिस्थिती आलेली आहे मित्रांनो. कारण पश्चिम बंगालमधले मुस्लिम फार काळ आपल्या बरोबर राहणार नाहीत हेही त्यांना कळतंय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.